आणि जर त्यांनी नाही दिलं तुम्ही अंतरवालीत या सांगा, इथं इथं माया आडनावासारख्या माणसाचं प्रमाणपत्र होतं, त्याचे नामची भावकी आहे, त्याचं नामचं कुळ आहे, त्याचं नामच्या नातेसंबंधित पण अधिकाऱ्यांनी दिलं नाही. मी जाणं तेव्हा अधिकारी जाणार. प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी हेच तर महत्वाचं आहे, काय उपयोग आहे मग? प्रतिज्ञापत्र लिहून घेतानी ज्या माणसाकडं कुणबी प्रमाणपत्र आहे तुमच्या आडनावासारखं, त्याच्या कोण प्रतिज्ञापत्र लिहून घ्या की हा म्हणजे कुणबी प्रमाणपत्र ज्याच्याकडे त्याने लिहून द्यायचं, हा माझा भावकीतला आहे, हा माझ्या कुळातला आहे, हा माझ्या नातेसंबंधातील आहे, याला शिक्षणासाठी, नोकरीसाठी, शासकीय योजनेसाठी माझ्या कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे याला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, कारण तो तुमच्या भावकीतला झाला, कुळातला झाला, नात्यातला झाला. चांगलं आणखीन दुसरा कोणाकोण विचारून सुद्धा प्रतिज्ञापत्र चांगलं करून घ्यायचं आणि अर्ज सादर करायचे. स्थानिक चौकशी अहवाल प्रत्येक सेतू केंद्रावर, गरीब लोक समजून घ्या, गरीबाला काय करावं कळाना. स्थानिक चौकशी अहवाल म्हणून एक अर्ज आहे सेतू केंद्रावर, तो काढून आणायचा, त्याच्यावर जे कागदपत्र आहेत ते सगळे कागदपत्र जमा करायचे, ते कागदा घेऊन तहसीलदारकडे जायचे आणि तहसीलदारला सांगायचं, महा कुणबी जात प्रमाणपत्र निघण्याचा अर्ज भरून घे. तो म्हणून कागदपत्र आधी अर्ज देतो आणि कागदपत्र घेऊन ये. त्यानं म्हणायचं अर्ज देतो नाही, कागदपत्र घेऊन आलोय, अर्ज भरून घे आणि प्रमाणपत्र दी. कळालं आता मोकळं मोकळं? आता ह्यो मुद्दा क्लिअर झाला. आता राहिला मुद्दा शेतकऱ्याचा. माझं सरकारला जाहीरपणानं सांग, एक, मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या लगतच्या जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा, त्याशिवाय माघार नाही. हे काम करायचंय दिवाळीच्या आत. सरकारनं हे काम दिवाळीच्या आत करायचंय, दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करायचा. एक, 70,000 रुपये शेतकऱ्यांना हेक्टरी भरपाई द्यायची, कॅश.
पिकं जळाले ना पाण्याने, 70,000 रुपये हेक्टरी कॅश द्यायचे. मुद्दे झाले दोन. मनोज जरांगे बोलतो ते करतो हा, त्यामुळे तुम्ही मुद्दे ध्यानात ठेवा. आता तुम्ही समजायचं, आता मात्र शेतकऱ्यांची खरी फाईट सुरू झाली. हा, आता समजायचं तुमच्या पदरात पडलं आरक्षण, पडलं नाही? आणि मी म्हणलेलं हे पडलंच म्हणून समजायचं. फक्त आता तुम्ही नीट डोकं लावून ऐकायचं आणि वेळ द्यायचा. वेळ देणार का? पहिला मुद्दा सांगितला, दुष्काळ ओला जाहीर करायचा दिवाळीच्या आत. दिवाळीच्या आत 70,000 रुपये हेक्टरी द्यायचे. कोणाला? शेतकऱ्याला, पण सरसकट. सरसकट कोणाला? ज्यांचे शेत वाहून गेले नाही त्यांना. शेत वाहून गेले नाही त्यांना म्हणजे त्यांच्या शेतात पाणी साचलं, पीक जळून गेलं, म्हणजे त्याचं 70,000 रुपये हेक्टरी नुकसान झालं. हा, आता राहिला दुसरा, ज्याच्या नदीच्या शेजारचे वावर वाहून गेले आणि पीक वाहून गेलं त्यांना 1,30,000 रुपये भरपाई द्यायची. आपलं असंच असतं, तज्ञ नाही ना अभ्यासक नाही कोण नाही. त्या अभ्यासक भंगार सगळ्या दुनियाचे कुंकड काही सांगायचे, आपल्या आपल्या हिशोबाने बरं गरीबाला मिळत. तज्ञ नको ना अभ्यासक नको, तिकडं पुस्तक नालीत वाचित बस म्हणा वड्यात. ज्याचा शेत वाहून गेलं आणि पीक पण त्याच्या बरोबर गेलं त्याला 1,30,000 रुपये द्यायचे. हे झाले दोन काम. आणि तिसरं काम, ज्याचे जनावर वाहून गेले, ज्याचा कांदा वाहून गेला, ज्याची सोयाबीन वाहून गेली, ज्याची बाजरीचे खळे होणार होते वाहून गेले, त्याचे सोनं वाहून गेलं, त्याचं धान्य वाहून गेलं, यांना शेतकरी सांगन तसा पंचनामा करून 100% भरपाई द्यायची. म्हणजे घर पडलं, शेळ्या वाहून गेल्या, जनावर वाहून गेले, म्हशी वाहून गेल्या, काहींचे कांदे वाहून गेले, काहींचे बाजऱ्या काढल्या होत्या ते वाहून गेल्या, काहीचे सोयाबीन काढून ठेवलं होतं ते वाहून गेलं, काहीचं सोनं गेलं, घरातल्या भांडे वासनं गेले, मोटरी गेल्या, पाईप गेले, कोठा वाहून गेला, काहींचं भिताडं घर वाहून गेले, काहींच्या नळ्या वाहून गेल्या, काहींचे सौर ऊर्जा वाहून गेले. जेवढं वाहून गेलं तितके पैसे एवढे द्यायचे. हे झाले तीन. हा, हे झाले तीन.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.